आजच्या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये 29 फेरे गटाचे पाहिले, 2 सामने झाले, 31 गाड्या सेमीसाठी पात्र ठरल्या. त्यामध्ये 6 गाड्या सेमीने फायनलसाठी पात्र ठरल्या. त्या 6 गाड्यांचा या ठिकाणी निकाल घोषित होतोय. त्यामध्ये एका गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलेलं आहे. आजच्या मैदानातील 7 नंबर तासावरून गाडी पळालेली राजमुद्रा हॉटेल मोठे विकासभाई या खोमणे या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलेलं आहे. सुंदर अशी गाडी पाहिली हॉटेल राजमुद्रा विकासभैया खोमणे मोर्टीकरांचा जेलर पळाला आणि त्या जोडीला वडूदकरांचा सुंदर पाहिला. त्या आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ मानकरी. भव्य आणि दिव्य अशा मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 2 मधून पाहिली गाडी तुका एंटरप्राइजेस बापूशेठ आंबेकर शुभम मोत्रे वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली बापूशेठ आंबेकर गोकुळशेठ मोडक वडकी आणि चिट्टू ड्रायव्हर मुरगावकरांचा लाडक्या आणि त्या जोडीला पाहिला पतंग लंपी फॅन्स क्लब मुळशीकरांचा लंपी. त्या आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी. भव्य आणि दिव्य असा soratewadi kesari 2024 आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 3 मधून पाहिली गाडी जय मल्हार प्रसन्न राहुल पाटील शेलार देलवडे या गाडीचा पंचम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली गंधार एक्सप्रेस मंगेश भैया चाचण मगरवाडीकरांचा इंजान आणि त्या जोडीला पाहिला नितीन शेलार अभिषेक तावरे यांचा धार्या. त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. भव्य आणि दिव्य असा soratewadi kesari 2024 च्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 1 मधून पाहिली गाडी मातुळजाव आणि प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली समाजसेवक संतोष शेठ तोडकर सौ अंकिता रणजित निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बोतकरांचा साई पाहिला आणि त्या जोडीला बाळासाहेब मदने कोरेगाव हिंद केसरीचा 1 नंबरचा मानकरी स्वराज. त्या आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. भव्य आणि दिव्य असं मैदान soratewadi kesari 2024 आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 4 मधून पाहिली गाडी हॉटेल अहिल्या गार्डन करावागत या गाडीचा तृतीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली Birja fans club Ahilya garden करावागतकरांचा बिरजा पाहिला आणि त्या जोडीला पाहिला ओम गाडवे प्रतीक गाडवे यांचा शंभू. त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. भव्य आणि दिव्य असं सोरटेश्वरी केसरी मैदानातील 2 गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत झाली. आजच्या मैदानामध्ये 2 नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 6 मधून पाहिली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली ऋतिक दगडे प्रशांत भैया रिटे बाजी फॅन्स क्लब करंजेपूर यांचा सुंदर पाल आणि त्या जोडीला विठ्ठल ड्रायव्हर भूतकर, मुश्रीफ ड्रायव्हर आणि सह अंकिता रणजित निंबाळकर यांचा सुंदर. ते भव्य आणि दिव्य असं soratewadi kesari मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी. आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला soratewadi kesari 2024 आणि इलेक्ट्रिक बाईकचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून पालीगाडी भैरवनाथ प्रसन्न रोशन रमेश डोंबाळे कुसूर या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज रोशन रमेश डोंबाळे कुसूरकरांचा उजवीला गजरा आणि डावीला करंट. त्या आजच्या मैदानातील soratewadi kesari मैदानातील एक नंबरचे मानकरी. विजयी सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद.